वसंत पंचमी निमित्त नीलगार इस्टेट इथल्या कालिका मंदिर परिसरातील सरस्वती मंदिर इथं विविध धार्मिक विधी अत्यंत श्रद्धेनं पार पडले.
वसंत पंचमीच्या पावन प्रसंगी रविवारी निलगार इस्टेट येथील कालिका मंदिर परिसरातील सरस्वती मंदिरात विविध धार्मिक विधी अत्यंत श्रद्धेनं आणि उत्साहात पार पडले. या दिवशी विशेषतः विद्यार्थ्यांनी आणि भक्तांनी सरस्वती मातेच्या पूजेची तयारी केली होती. मंदिर परिसर फुलांच्या सजावटीनं बहरला होता. यावेळी भक्तांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात होती. विद्यार्थ्यांनी शिक्षणाच्या यशस्वी मार्गासाठी सरस्वती मातेचे आशीर्वाद घेतले. यावेळी वेदमंत्रोच्चार आणि जप करण्यात आला. वातावरण आध्यात्मिकतेनं भारून गेलं होतं. या वर्षीच्या वसंत पंचमी उत्सवानं एक वेगळीच श्रद्धा आणि आनंदाचा माहोल निर्माण केला. या निमित्तानं अक्षरपूजन करण्यात आलं. दरम्यान मंदिराचे पुजारी व्यंकटेश कुलकर्णी यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
कालिका देवस्थानम येथे भगवती श्री ज्ञान सरस्वती मातेचा जन्मोत्सव म्हणून सकाळी मूळ मूर्त्यभिषेक झाला. आता पुढं शाळेच्या विद्यार्थ्यांना अक्षराभ्यास पूजन होत आहे. हे सगळे मुलं बसलेले जे आहेत अक्षराभ्यासासाठी बसलेले आहेत. आणि विशेष आज मेधा सुक्तानं देवी अथर्वशीर्ष श्रीसुक्तानं मातेला अभिषेक झालेला आहे. सगळ्यांनी दर्शनाचा लाभ घ्यावा, सगळ्यांनी आशीर्वाद संपादन करावा.
अक्षराभ्यासचं महत्त्व काय या?
अक्षराभ्यास म्हणजे आपण जेव्हा एखाद्या अभ्यास नवीन सुरुवात करतो त्यावेळेस देवीला प्रार्थना करून आपल्या बुद्धीमध्ये वाढ व्हावी, प्रज्ञा वाढावी म्हणून आपण अक्षराभ्यास करावा.